Kadam भाषण करतोय की उद्धवजी बाळासाहेबांचा मुलगा नाही. आणि म्हणून या ठिकाणी सगळं करत असताना व्हॉट्सअपचे कमेंट्स भारी भारी येतात. हे मोबाईलमध्ये आहे ना, कोण काय बोललं की त्याच्यावर कमेंट्स येतात खाली. आणि म्हणून रामदास कदमाला कमेंट्स काय काय टाकले ती मी वाचली, मला एका जाणून मी काय ते बघत नाही. आणि मग मला एकाने कमेंट्स दिली, वाचायला दिली. काय कमेंट्स होती? ए रामदास कदम, तुला बाळासाहेबांनी सगळा दिला, तुला वाल्याचा वाल्मिकी बनवलं, एक दारूच्या गुत्त्यावरती दारू विकणारा रामदास कदम तुला सगळं शिवसेना प्रमुखांनी दिलं, तर तू एवढं वाईट वाईट बोलतो, तुझी उंची किती, तुझी लायकी किती, तुझा पगार किती, तू बोलतोस किती. हे जेव्हा तुला देवेंद्र फडणवीस जाहीर सभेत बोलला तेव्हा तुझी वाचा गेली, तू तेव्हा काय बोलू शकला नाही. आणि मग आता तुझ्या ठिकाणी शिवसेना प्रमुखांच्या कुटुंबावरती बोलत असतील तर तुझी उंची किती, तर तुझी उंची 4 फूट आहे ना, एवढा टुनटुन भोपळ्यासारखं आहे, उंची 4 फूट. मग तुझं